तुमच्याकडे हिस्ट्रीचं कागद आहे त्यांच्या घराण्याचा.
नाही, कागद कसा असतो, पण काही पुरावे माझ्याकडे आहेत, पण काही मोबाईलमध्ये आहेत, काही कागदं आहेत. तुम्ही पुण्यामध्ये जा, पुण्यामध्ये चौकशी करा, अनेक पोलीस स्टेशनला जा, त्या पोलीस स्टेशनला चौकशी करा, आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
अहो ते मुळातच कृतज्ञ लोक आहेत, मगरूर आहेत, मस्तवाल आहेत, माज आहे माज.
आत्ताच्या पिढीचेच आहेत का?
आत्ताच्या पेठचे नाहीत, त्यांच्या खानदानाचे सगळे, हे सगळं पूर्वीपासून शिष्टी त्यांच्या.
त्यांच्या खानदानाचे सगळे.
जाऊ दे, आता काही लोक आपल्यात नाही आहेत, वर गेले, त्यांच्यात आपण बोलणं बरं नसतं. शिपाई आला चिठ्ठी घेऊन, तेव्हा मी त्यांना त्यांचं नाव तेव्हा मला कळलं की उमेश पाटील आहे म्हणून.
हम्म. हम्म.
खोटं सांगत नाही चॅनलवर. हां, मला म्हणले मी असं असं आता माझा मतदारसंघ ओपन झाला आहे, तुम्ही घ्या.
हम्म. हम्म.
म्हणलं ठीक आहे, आपण विचार करूया. मी आमच्या तिथल्या कार्यकर्त्यांना विचारेन सगळ्यांना. ते वारंवार यायला लागले. मग मी माहिती घेतली, सगळ्यांचा विरोध होता. त्या माझे त्या भागातले 11 का 12 ग्रामपंचायत आहेत त्यापैकी 1-2 ग्रामपंचायत सगळ्या गावचे सरपंच स्वतःचे माझे होते.
हम्म. हम्म.
सगळ्यांनी विरोध केला. त्यांच्या गावचा सुद्धा सरपंच माझा होता. सगळ्या लोकांनी विरोध केला, नाही नाही बरोबर नाहीत, बरोबर नाहीत म्हणून. त्यांचे सासरे आले, त्यांचे मिसेस आल्या, मला विनवणी केली, मला खोटी आश्वासनं दिली. आणि मीही मला कुणीकडनं राष्ट्रवादी वाढवायचे, तरुण पोरं आहेत, तरुण पोराला संधी द्यायची,
हम्म. हम्म.
असे होतकरू पोरं तालुक्याला काय तर आपल्या भागाला विकासाला काय तरी निधी खेचून आणतील.
हम्म.
आमदार आपला पुढचा करायचा आहे, सरकार आपलं नाही आहे, आपला आमदार पुढचा करायचा, आमदार महत्त्वाचा आहे.
हम्म. हम्म.
म्हणून करता मी एक मोकळ्या अंतःकरणानं त्यांना तिकीट दिलं. आणि माझ्या कार्यकर्त्यांना खडसावून सांगितलं मी माझ्या सहकार्याला की याला निवडून आणावं लागतंय म्हणून.
हम्म.
आणि आमच्या लोकांनी निवडून आणलं त्यांना.
आता पश्चाताप होतोय?
खूप म्हणजे मी माझ्या कार्यकर्त्यांचं ऐकलं नाही, त्याचा मला पश्चाताप हा होत नाही.
हम्म.
मला पश्चाताप होतो की माझ्या कार्यकर्त्यांचं मी ऐकलं नाही, तो मला पश्चाताप होतोय.
असं काय कार्यकर्त्यांनी तुम्हाला सांगितलं होतं?
आता ते तुमच्या मीडियापुढं सांगण्यासारखंच नाही, त्यामुळे मी सांगत नाही. तुम्हाला बसून सांगेन की त्यांच्या घराण्याची सगळी हिस्ट्री.
अच्छा, तुमच्याकडे हिस्ट्रीचं कागद आहे त्यांच्या घराण्याचा.
नाही, कागद कसा असतो, पण काही पुरावे माझ्याकडे आहेत, पण काही मोबाईलमध्ये आहेत, काही कागदं आहेत. तुम्ही पुण्यामध्ये जा, पुण्यामध्ये चौकशी करा, अनेक पोलीस स्टेशनला जा, त्या पोलीस स्टेशनला चौकशी करा, आहेत.
हम्म. हम्म, हम्म. आत्ताच्या पिढीचेच आहेत का?
आत्ताच्या पेठचे नाहीत, त्यांच्या खानदानाचे सगळे, हे सगळं पूर्वीपासून शिष्टी त्यांच्या.
त्यांच्या खानदानाचे सगळे.
जाऊ दे, आता काही लोक आपल्यात नाही आहेत, वर गेले, त्यांच्यात आपण बोलणं बरं नसतं.
बरोबर.
हां, मी सुसंस्कृत घराण्यातला आहे, मी काही तत्व पाळणारा माणूस आहे.
ओके. हम्म.
मी राजकारणासाठी किंवा प्रसिद्धीसाठी वाटेल ते काहीतरी बोलणारा माणूस नाही आहे. त्यामुळं काही गोष्टी आहेत ते कॅमेऱ्यापुढं न बोलणं बरं.
अहो ते मुळातच कृतज्ञ लोक आहेत, मगरूर आहेत, मस्तवाल आहेत, माज आहे माज. ज्या स्टाईलनं बाळराजे पाटलाने अजितदादांच्या संदर्भानं काय आमचा नाद करायचा नाही वगैरे केलं ना, कुठला टिनपाट चिनपाट आहे होते.
हम्म. हम्म.
अजितदादांना नुसतं बोटात मसळलं तरी ह्यांचं संपून जाईल सगळं साम्राज्य. हे कुणाच्या नादाला लागतात हे लोक आणि कुणाच्या जीवावर हे उभं राहिलं? ज्या नगरपंचायतीचा बिनविरोध झाली म्हणून नाचताय आणि त्या ठिकाणी फुगड्या खेळताय ना, ती नगरपंचायत कोणी दिली हो तुम्हाला?
हम्म.
ते नगरपंचायत अजितदादांनीच दिली ना. त्या नगरपंचायतीची इमारत बांधायला निधी अजितदादांनी दिला ना. त्या नगरपंचायतीला जे आता पाईपलाईन चालू आहे तुमची पिण्याच्या पाण्यासाठी 100 कोटीची, ती अजितदादांनीच दिली ना.
हम्म. हम्म.
आणि ज्यांनी हे सगळं दिलं तो कारखाना, तुम्ही ज्या कारखान्याचे जे आज चेअरमन आहे बाळराजे पाटील, हा कारखाना कोणी दिला?
हम्म.
हा कारखान्याला पैसे काय तुमच्या काकांनी दिले का आणून? ते अजितदादांनी दिले ना पुणे मध्यवर्ती बँकेतून. ते भागभांडवल अजितदादांनी दिलेलं आहे. मग ज्या कारखान्याच्या आणि ह्याच्या सगळ्या जीवावर हे सगळं साम्राज्य उभारलं, 15 दिवसात भाजपमध्ये गेल्या गेल्या तुम्ही असा माज दाखवता का?
हम्म.
म्हणजे आम्ही किती माजुरे आहोत, आम्ही किती कृतज्ञ आहोत, ह्याचं एक ज्वलंत उदाहरण आहे. आणि त्यामुळे जसं त्यांना कळलं की ह्याचं आपल्या हे प्रकरण अंगलट येऊ शकतं, एका दिवसात गाडी पंक्चर, काही तासात.
ओके. हम्म. हम्म. नाही, काही तासांमध्येच, 12 तासांमध्येच त्यांनी माफी मागितली.
हा, आशिया खंडातला सगळ्यात सुपरफास्ट सुपरसॉनिक माफीनामा आहे.
<laughs>